मी माझ्या बहिणीच्या गावाला आलेले होते. बरं, रस्त्याने चालताना माणसांना कळत नाही, पण ह्या पशूंना मात्र नक्कीच कळतं. माझ्या बहिणीचं गाव कोल्हार गाव आहे. कोल्हार गावामध्ये मी आज आलेली आहे आणि तिथला मी ब्लॉग बनवलेला आहे. बरं, बहिणीच्या गावामध्ये देवींचं भगवती माता मंदिर हे खूप छान मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये आल्याच्यानंतर खूप मन प्रसन्न होतं. मी जेव्हा पण माझ्या बहिणीकडे येते ना, त्यावेळेस मी दर्शन देवीचं दर्शन घेतल्याशिवाय मी अजिबात राहत नाही बरं का. आणि एवढं मनाला प्रसन्न वाटतं ना दर्शन झाल्यानंतर. आणि गंमत सांगू का, माझ्या बहिणीच्या घरासमोरच घर माझ्या मुलीचं सुद्धा घर आहे. माझी मुलगीही तिथंच राहते आणि बहिणी तिथंच राहते. तर किती छान आहे ना, बहीण तिथंही भेटते आणि मुलगीसुद्धा तिथं भेटते. खूप छान वाटतं या गावामध्ये आल्याच्या नंतर बरं का, प्रसन्न वाटतं. परत तुम्हाला हा व्हिडिओ ब्लॉग बघायला कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला आणि मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही भगवती माता मंदिर कोल्हार या गावामध्ये कधी आला आहात का, मला नक्कीच कळवायला विसरू नका. आणि भगवती माता देवीच्या चार देवींचं स्थान आहे आणि खूप छान असं मंदिर आहे, तुम्ही नक्कीच भेट द्या.